फक्त जर लोकांचं पोट दररोज पूर्णपणे साफ होऊ शकलं तर तुम्ही पाहाल की ते मानसिकदृष्ट्या स्वस्थ होतील. एक महत्त्वाचं कारण, फक्त हेच एक आहे असं नाही, इतकं मानसिक असंतुलन असण्याचं कारण, खास करून पाश्चिमात्य समाजात, ते त्यांचं पोट स्वच्छ ठेवू शकत नाहीत, कारण ते खूप कमी पाण्याचं प्रमाण असलेलं अन्न खातायत. ते जे खातायत ते एकदाच मोठ्या आतड्यातून बाहेर येऊ शकत नाही. खूप जास्त डेअरी पदार्थ, डेअरीच्या पदार्थांमध्ये काही उत्प्रेरक किंवा एन्झाईम्स असतात जे आज कापड चिकटवण्यासाठीचं डिंक तयार करण्यासाठी वापरले जातात आणि हे डिंक पाण्यात विरघळणारे नसतात. म्हणून जेव्हा तुम्ही भरपूर डेअरी पदार्थांचं सेवन करता तेव्हा ते तुमच्या मोठ्या आतड्यांमध्ये जाऊन चिकटतात. म्हणून असे टाकाऊ पदार्थ जे सहज बाहेर जायला हवे होते ते शरीरातून बाहेर पडणार नाहीत.